ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. इच्छुकांकडून आपापल्या पक्षाकडे अर्ज दाखल केले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सौभाग्यवती ऋता आव्हाड या देखील निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यांनी आपला अर्ज जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांना सादर केला आहे. त्या प्रभाग क्रमांक 23मध्ये शिंदेंच्या शिवसेनेसमोर कडवे आव्हान उभे करणार आहेत. काही महिन्यांपूर्वी कळव्यातील 9 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे आता ऋता आव्हाड यांनी प्रभाग क्रमांक 23मधून इच्छुक म्हणून अर्ज दाखल करून थेट त्यांच्यासमोरच आव्हान उभं करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. ऋता आव्हाड यांचा कळवा मुंब्रा भागात दांडगा जनसंपर्क आहे. विशेषतः कळवा परिसरातील त्यांचे महिला सक्षमीकरणाचं काम दखल घेण्याइतपत सक्षम आहे. शिवाय परिसरातील प्रत्येक घरात त्या वैयक्तिकरित्या पोहोचले असल्यानं प्रभाग क्रमांक 23मध्ये शिवसेनेसमोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. दरम्यान डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कळव्याचा कायापालट केलाय. येथील विकास कामांच्या जोरावरच त्यांचे मताधिक्य वाढत चालले. ऋता आव्हाड यांनी मतदारसंघात संघर्ष या संस्थेच्या माध्यमातून जे काम केलंय ते कौतुकास्पद आहे. त्यामुळे जे 9 नगरसेवक पक्षांतर करून गेले आहेत त्यांना ऋता आव्हाड यांच्या उमेदवारीमुळे पराभवच स्वीकारावा लागणार आहे, असा विश्वास जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी व्यक्त केला.